नमस्कार. आज तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या सतरा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे दक्षिण छत्तीसगडपासून ते दक्षिण तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाले असल्यामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज दुपारनंतर तर काही भागात रात्रीला यामधील प्रामुख्याने नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, संभाजीनगर, जळगाव, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आज वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर या भागाला हवामान खात्याने येलो अलर्ट दिला असून परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आणि गारपिटीची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.